Vision Jawale दोन हजार तीस अंतर्गत जवळे गावात स्वच्छता अभियान व मोबाईल टीव्ही मुक्त संकल्पाचा शुभारंभ. जवळे प्रतिनिधी सुयोग सोनवणे, क्रांती सूर्य न्यूज सातारा. जवळे गावामध्ये Vision Jawale दोन हजार तीस या संकल्पनेअंतर्गत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी एक प्रेरणादायी आणि भविष्य घडवणारा उपक्रम आजपासून सुरू करण्यात आला आहे.
दिनांक एकवीस डिसेंबर पंचवीस रोजी
या उपक्रमाचा भाग म्हणून गावात स्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला असून, त्यासोबतच सामाजिक आणि कौटुंबिक नातेसंबंध दृढ करणारा एक अभिनव संकल्प राबविण्यात येत आहे.
आज आमचे जवळे गावातील
आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून दररोज संध्याकाळी ठराविक वेळेत मोबाईल व टीव्ही बंद करून मुलांनी अभ्यास, खेळ आणि संवाद याकडे वळावे, असा हा संकल्प आहे.
सर्व मुले मिळून ही प्रतिज्ञा करतो की
याचवेळी पालकांनी मुलांचा अभ्यास घ्यावा, त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधावा तसेच शेजारी पाजारी नागरिकांशी गप्पा गोष्टी करत सामाजिक नातेसंबंध अधिक घट्ट करावेत, असे आपुलकीचे आवाहन करण्यात आले आहे.
आम्ही संध्याकाळी सात ते नऊ मोबाईल आणि टी व्ही
या उपक्रमाच्या प्रारंभी जवळे गावातील युवक व शाळकरी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन उत्स्फूर्तपणे शपथ घेतली.
वापर करणार नाही. तसेच आमचे पालक
या प्रेरणादायी क्षणाचा व्हिडिओ नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आला असून, त्यातून या उपक्रमाबाबत मोठा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.
व इतर मुलं यांनादेखील प्रोत्साहन देऊ.
हा उपक्रम कोणत्याही प्रकारे बंधनकारक नसून, प्रत्येकाने स्वतःहून आनंदाने व स्वेच्छेने सहभागी व्हावे, अशी अपेक्षा Vision Jawale फाउंडेशन टीमच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे.
या वेळेमध्ये आम्ही सर्व मिळून अभ्यास, खेळ, चर्चा अशा पद्धतीने उपक्रम राबवू.
लवकरच या उपक्रमासाठी सायनची व्यवस्था करण्यात येणार असून, तोपर्यंत संबंधित वेळेची माहिती ग्रामस्थांना ग्रुप संदेशाद्वारे दिली जाणार आहे.
या का कार्यक्रमासाठी आम्ही सर्व मिळून आज शपथ घेत आहोत. तसेच आम्ही दर रविवारी एक तास स्वच्छता करत राहू. आपला परिसर, घर इथे स्वच्छता ठेवू. जय हिंद. बस, जमला.